नमस्कार मी सुशील उपळकर केंद्रीय उपाध्यक्ष महाराष्ट्र कंत्राटी कामगार संघ आज धाराशिव मध्ये गेल्या आज सव्वा दिवस आहे आमरण उपासना आपण प्रशासनासोबत आणि सोबत पत्र व्यवहार अनेक वेळा केला पण त्या पूर्ण वेळेस त्या पत्रका म्हणजे दिलेले जे काय परिपत्रक आहे त्यांना जे पत्र व्यवहार केला त्या परिपत्रकावर पूर्ण त्यांनी दुर्लक्ष केलेला आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये जेवढे काही वीज कंत्राटी कामगार आहेत त्या कामगारांना आय ईएसआयसी कार्ड मिळालेलं नाही वेगवेगळ्या पाठी मागे कुठल्या महिन्यात चार कामगाराचे कुठल्या महिन्यात आठ काम करायचे काही ठिकाणी असे वेगळ्या जवळपास साठ ते सत्तर कामगाराचं पेमेंट एमिसीने आणखी दिलेलं नाही पेमेंट थकीत व प्रलंबित असल्यामुळं त्यावेळेस ऑफिसला पण त्याच्यावर कुठल्याही पद्धतीची कार्यवाही केलेली नाही एप्रिल आणि आता चालू मे तरी अजून एप्रिल महिन्यात सुद्धा पगार जिल्ह्यातल्या कुठल्याही कंत्राटी कामगाराची अद्याप झालेली नाही एंडरची प्रक्रिया एंडर संपल्यानंतर दोन तीन महिन्यानंतर उशिरा होते त्याच्यामुळे हा डिफरन्स पडतोय आणि दुसरी गोष्ट अशी की ज्यावेळेस कामगारांना नियुक्ती ऑर्डर घ्यावी लागते त्या कामगारांना वीस ते पंचवीस हजार रुपये मागणी केली जाते तेवढे पैसे दिले तर त्या कामगारांना ऑर्डर दिली जाते त्यांना काम काढून टाकलं जात त्यांनी जर ते पैसे देण्यास नकार केला तर त्यांना किंवा जर बोमचा परांडा परंडाशे दोनशे किलोमीटर अंतरावर बदली करणार असं जाहीर करते आजची परिस्थिती जर पाहिली तर भरपूर कंत्राटी कामकाज पूर्ण समाज जिल्ह्यामध्ये एवढ्या तक्रारी आहेत की त्या कामगारांना एकतर काम कमी कमी केलं त्या कामगारांना टेंडर आधीपर्यंत निघाले नाही हिची पण म्हणजे माहिती दिली की टेंडरची प्रक्रिया झालेली नाही ऑफिस मध्ये टेंडर प्रक्रिया झालेली आहे परंतु त्या कामगाराला आणखी ऑर्डर दिलेला नाही त्या कामगारांनी कागदपत्र दिले फक्त पैसे न दिल्यामुळं किंवा ते पैसे कसे मागावे काय कामगारांचे ते संपर्क नाही आल्यामुळे त्या कामगाराच्या जागी दुसरे कामगार नियुक्त केले आहे आणि प्रमुख मागण्या काय आमच्या प्रमुख मागणी आय एसआयसी कार्ड द्यावं प्रत्येक कामगाराची केंद्र नियुक्ती पत्र आहे ते नियुक्ती पत्र मिळावं आणि जे पर्यंत थकीत राहिलेलं वेतन आहे ते त्यांनी जो जोपर्यंत पूर्ण न झाल्या आपली भूमिका काय असणार मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर आमचं आमरण उपोषण आहे ते असच पूर्ण चालू राहील आणि दुसरी गोष्ट जी काही समजा काम बंद आंदोलन सगळ्या पूर्ण जिल्ह्यामध्ये करून सगळे कामगार या ठिकाणी एकत्र बेमुदत उपोषणात बसतील आणि काम बंद करतील सुशील उपळकर महाराष्ट्र कामगार संघ केंद्रीय उपाध्यक्ष